दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्याच आडनावाशी साधर्म्य असलेले बाबू भगरे सर यांच्या नावाची खरं तर चांगली चर्चाही होती, कारण त्यांना तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस एवढी मतंही मिळाली होती. आपण जर बघितलं तर खरं बाबू भगरे हे कालपासून घरी हे दिसत नव्हते, त्यामुळे बाबू भगरे नक्की आहेत तरी कुठे असा प्रश्न सगळ्यांना पडत होता आणि बाबू भगरे हे खरं तर आत्ता आपल्यासोबत आहेत. भगरेजी, सर्व चर्चा सुरू होती, तुम्ही कुठे गेले, गायब झाले का, काय नक्की कुठे होते तुम्ही?
नाही, नाशिकला जायला होतो, काम होतं.
हां
नाशिकला जाऊन टाईम झाला यायला घरी.
हां हां
त्यांना माहीत नव्हतं घरी.
हां
त्यांनी सांगितलं जायले नाशिक.
हां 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 बरं.
बस, बाकी काय.
आता काय
लेट आलो मी घरी.
कसं वाटतं आता एवढे एक लाख तीन हजार मतं मिळाली, चांगल्या चांगल्या उमेदवारांना दहा वीस हजार सुद्धा मतं पडत नाही.
हो, मला तरी वाटत नव्हतं ना एवढे, पण ते पडले.
हा
मग आता पब्लिकच्या हातात आहे, आपल्या थोडा हातात आहे.
हा हा तुम्हाला काय वाटतं एवढी मतं पडण्याची काय गणित वाटतं, कोणी कोणी मतदान केलं, काय केलं?
गणित वाटतं वा, आलं असतं तर मला पब्लिक करता करायचंच होतं.
हम्म.
पब्लिक करता नाही, आता नाही आलो तर त्याच्यात काय विशेष आता.
हा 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 बरं.
हां, नाही आलो तर नाही आलो.
पण एवढी मतं मिळाली, समाधान वाटते का जरा?
समाधान वाटतं ना मग, समाधान वाटतंच.
हा हा <laughs> कसा प्रचार केला?
प्रचार चालू होता ना, प्रचारला जायचो यायचो.
हा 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 तुम्हाला भास्कर भगरे सर देखील म्हणतात, सर का बरं असं?
सर आहे ना इथं ना, कुणी येणार जाणार म्हणतात मला.
हा हा हा
मी तिथं पलंगावर बसेल राहतो ना, काय चाललं सर असं तसं, बस बाकी काय.
<laughs> बरं. तर घरी कोण कोण असतं?
घरी मंडळी आहे, सुनबाई आहे, तिचा घरवाला वारलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
न दोन सुना दोन मुली, ते तिकडे राहते, इकडं नाही, माझ्याजवळ नाही राहते.
बरं. एक आताच पाच सहा महिन्यापूर्वी काहीतरी याचं निधन झालं ना?
हा हा, म्हणजे आता हा नववा महिना आहे.
हा हा अरे वा. बरं. तरी तुम्हाला हा बरं बरं बरं.
मोठा वडील वडील मुलगा होता.
आता निवडणूक लढवायची का वाटली, काय कारण होतं तरी?
मी पाहिलं पेपरला, मला वाटलं, म्हणलं आपली आदिवासी जागा आहे, जाऊ काय वाचते द्यावं म्हणून भरून दिला फॉर्म.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. बरं.
मला मला काय कोणी बस उठवलं नाही आणि बसवलं नाही, काही गरज नाही.
हम्म, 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 हम्म.
आपल्या आपल्या यांनी पाच चालून द्या.
बरं. पण समोरचे जे भास्कर भगरे जे विजयी उमेदवार, ते म्हणतात की महायुतीनेच तुम्हाला उभं केलं होतं, माझ्या आडनावाशी साधर्म्य होतं, सेम नाव होतं आडनाव, असं काही नाही?
नाही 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 नाही, असं थोडंच आहे का.
हम्म, हम्म.
माणसं किती, दोन आहे, तो एक मी एक.
हा हा हा
मग आता आडनाव तर आहेच आहे, भगरे भगरे.
हा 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 बरोबर बरोबर.
हं? मग
तुम्ही नाशिक शहरात राहतात आणि दिंडोरीतून तरी उभे होते, जे असे अनेक प्रश्न उपस्थित होतात.
होत्या उपस्थित पेपरला होतं तसं केलं मी.
हा हा हा. तर तुम्ही काय व्यवसाय करता?
हा, व्यवसाय काय आहे, असं मासे मारायचे, आडवं तिडवं मोलमजुरी करायची.
व्यवसाय काय? हम्म. हम्म.
बाकी
आता करता अँड्रॉइडचा सर्व जमाना आहे, तुम्ही मोबाईलही वापरत नाही, का बरं नाही?
नाही नाही नाही, मोबाईल नाही आपण कधीच नाही. मी ला जसा मोबाईल निघाला तेव्हापासून मी त्याचं नाव नाही. फोन मला नाही काही अड काय नाही, काहीच नाही.
अडचणी येत नाही मोबाईल नाही तर? फोन करायला, व्हॉट्सअप बिट्सअप बघायला?
मला काय अडचण यायची?
हा हा
मला
व्हॉट्सअप माहिती आहे का? व्हॉट्सअपवर मेसेज वगैरे करतात वगैरे?
काहीच नाही, मी काहीच पाहत नाही.
आता काय मग पुढच्या आता काय इच्छा, परत आमदारकी वगैरे लढवायची का?
काहीच नाही. पुढं पाहू पाच वर्षांनी, तर जगलो तर, नाही तर मग मेलो तर गेलो.
हम्म, हम्म. म्हणजे एकदम हा हा
त्याचं काय आहे, माणसाचा भरोसा नाही, काय होईल त्याचा भरोसा नाही.
बरोबर. आपण बघत आहोत खरं भास्कर अं, बाबू भगरे आपल्यासोबत होते. घरची परिस्थिती हालाकीची आहे, ते मोबाईल देखील वापरत नाहीत, मात्र तब्बल एक लाख तीन हजार एवढी मतं जी आहेत ते त्यांनी मिळवलेली आहेत. विशेष म्हणजे मला कोणीही उभं केलं नव्हतं तर मी स्वतःहूनच या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलो होतो, असं देखील त्यांनी आपल्याशी बोलताना म्हटलंय. कॅमेरामॅन विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.